नमस्कार मंडळी, कसे आहात? बरे आहात ना? माझं नाव क्षितिज हुनारे आणि स्वागत आहे आपला यूट्यूब चॅनल Gaav Gazaliवर. तर कोकणामध्ये अजूनही बऱ्याच ठिकाणी ना पावसामध्ये भात लावणी ही केली जाते आणि प्रामुख्याने ही भात लावणी जी असते ना ती म्हणजे कमर्शियली केली जात नाही, ती आपापल्यापुरती. म्हणजे आता समजा आता माझा शेतमाळा आहे तर माझ्या शेतमाळ्यामध्ये मला वर्षाला जेवढं भात लागणार आहे किंवा तांदूळ लागणार आहे त्याप्रमाणे भात लावणी ही केली जाते. तर ही जी भात लावणी आहे ना ती आज आपण इथे कोरले गावात नितीन करंदीकर जे माझे काका आहेत तर त्यांच्याकडे आपण आज आलेलो आहोत आणि भात लावणी कशा प्रकारे केली जाते हे आज आपण आता इथे बघणार आहोत. चाललेलो आहोत जिथे भात लावणीचं काम ऑलरेडी सुरू आहे आणि आता आपण बघणार आहोत हे कशा प्रकारे केली जाते. तर चला वेळ न वाया घालवता जाऊया आपल्या शेतमाळ्यात.
येस,
श्लोक, काय वाटतं तुला आजच्या भात लावणी मजा येणार आहे की नाही येणार आहे?
येणार रे.
ओके, चिखल उडवणार आहे.
चिखल उडवणार मी.
वा, चिखल असतो का तिकडे खूप?
हो, खूप चिखल असतं ते बघा.
ते बघा, होय रे होय. ओके चला, कोकणामधले महाद्वार असतात ना ते कसे असतात तुम्हाला दाखवतो. हा बघा, हा आहे आमच्या कोकणातला महाद्वार, वर्ल्ड फेमस म्हणजे सेवन लिव्हर लॉक असतो ह्याला. हा बघा, हा आपण आता स्विस बँकेचा लॉक लावलेला आहे. तर अशा प्रकारे कोकणातले आमचे महाद्वार आणि त्यांची सेक्युरिटी असते. कोरले गावातली एक अशी मज्जा आहे ना की कोरले गाव जे आहे ते म्हणजे नदी किनारी आहे. तर इकडनंच बाजूने आपली नदी जाते. इकडे बाजूला ना सुंदर असा एक ओहोळ जाताना दिसतोय आपल्याला. हा बघा, आता पावसानेही थोडीफार हजेरी दिलेली आहे आता. आणि बटरफ्लाय. तर शेवटी बऱ्याचशा शेतांमधनं वाटा चुकत चुकत आता आपण आपल्या शेतीकडे पोचलेलो आहोत. तर माझ्या मागे जी आपण आता बघत आहोत ना ही करंदीकरांची शेती आहे, ही एवढी पूर्ण जी आपल्याला दिसत आहे. आणि इथे तुम्ही ह्या बाजूला दिसत असाल की लावणीची ऑलरेडी कामं चालू झालेली आहेत आणि ह्या बाजूला तिकडे मागे आता आपण जवळ जाऊच पण तरवे काढायची कामं चालू झालेली आहेत. तर एक्झॅक्टली कसं काय असतं हे सगळं आता आपण तुम्हाला एक्सप्लेन करणार आहोत की भात लावणी कशा प्रकारे केली जाते, पेरणी ही केव्हा केली होती, त्यातनं आता आज लावणी आणि पेरणी आणि लावणीमध्ये साधारण किती दिवस झालेले आहेत हे सगळं आज आपण तुम्हाला सांगणार आहोत. आणि खूप जास्त मजा असते. अजूनपर्यंत तर पाऊस येऊन जाऊन आहे, आपण आल्यापासून तरी पाऊस आलेला नाही आहे, पण थोड्या वेळात जेव्हा पाऊस येईल ना तेव्हा अजून पण धमाल असते. तर त्याचप्रमाणे आता आपण आपल्या व्हिडिओला किंवा भात लावणीला सुरू करणार आहोत. तर चला आता आपण जाऊया नितीन काकांकडे आणि नितीन काकांना बाकी जी माहिती आहे ती आता आपण विचारू. येस, तर मित्रांनो आपण आलेलो आहोत नितीन काकाकडे आणि नितीन काका इकडे लाईन दोरी धरायचे काम करतोय. तर सविस्तर माहिती आपण आता त्याच्याकडनं घेऊया की भात लावणी ही पेरणीपासून आजपर्यंतचा साधारण कालावधी काय होता आणि कशा प्रकारे काही काही टेक्निकल गोष्टी आहेत जे गेल्या दोन तीन वर्षामध्ये त्यांनी आम्हाला समजवलेल्या आहेत, काही गोष्टी आम्ही अजूनही समजत आहोत, तर ते आता आपण त्याच्याकडनं जाणून घेऊया. नमस्कार नितीन काका.
नमस्कार.
तर साधारण पेरणी आपण किती तारखेला केली होती?
पेरणी साधारण एक जूनला केलेली होती.
ओके,
पहिला पाऊस झाल्यानंतर मृग नक्षत्रामध्ये पेरणी केली जाते, पण यावेळी पावसाचं पूर्ण वेळापत्रकच बदललं आणि पहिला पाऊस हा पंधरा मे पासूनच जवळजवळ सुरुवात झाला.
लाईन
परंतु त्याच्यानंतर जमिनी ॲक्च्युली कसं असतं, जी पेरणी आपण करतो ती पेरणी करत असताना तो जो तरवा असतो तो भाजलेला असतो, तर त्याची वाफ त्या पहिल्या वाफेबरोबर ते वरती रुजून येणं असं खरं अपेक्षित असतं. पण यंदा ती काही गोष्ट झाली नाही. यंदा ॲक्च्युली पाऊस पंधरा वीस मेलाच पडून गेला आणि जूनमध्ये पेरणी करायला लागली. अति लवकर पेरणी केली तर नंतरही जे भात होतं ते साधारण एकशे तीस एकशे पस्तीस दिवसामध्ये भात होणारं आम्ही पेरत असतो. त्याच्यामुळं फार लवकर पेरणी केली तर ती पुढे पावसामुळे ज्यावेळी कापणी असते त्या कापणीच्या वेळीसुद्धा पाऊस येतो आणि मग सगळं उभ्या पिकाचं नुकसान होतं. म्हणून ह्या वेळेचं गणित करून आणि या कशा प्रकारे भात होईल याचं एक दिवसांचं गणित करून त्या त्या प्रकारचं बियाणं त्या त्या एरियामध्ये पेरलं जातं. आपण जर
अच्छा
साधारण वाघोटण किंवा या ह्याच्या पट्ट्यामध्ये गेलात की जिथं शेती ही कातळावरती केली जाते तिथे लवकर म्हणजे हळवं भात पेरलं जातं. आणि आमच्याकडे जनरली पाण्यासाठी पाणी भरपूर असतं, त्याच्यामुळे महान भात पेरलं जातं की जे एकशे पस्तीस दिवसाच्या आसपास होईल आणि दिवाळीच्या आसपास त्याची कापणी करता येईल.
अच्छा, तर साधारण आता आज पेरणीपासून साधारण बावीस तेवीस नाही किती बावीस तेवीस दिवस म्हणतो ना, तेवीस दिवस झालेले आहेत.
तेवीस दिवस झालेले.
अच्छा, सगळी जी मंडळी आहे ना ही सगळी गावातली ग्रामस्थच आहेत जे मदत करायला येतात आणि प्रत्येक प्रसंगाला म्हणजे तुम्ही म्हणाल की बाबा गणपती आहे, दिवाळी आहे किंवा घरात काही सणसुद्धा आहे, तर प्रत्येक वेळेला हे ग्रामस्थ आहेत हे एकमेकांच्या घरी मदत करायला जातात. आणि तशाच प्रकारे हे आता भात लावणीसाठी, पेरणीसाठी व कापणीसाठीही येतात. आता नितीन काका, पुढचा एक असा एक छोटा प्रश्न आहे की ही जी आपण आता भात लावणी करतोय ही आपण आपल्यापुरतीच करतो की मार्केटलाही विकला जातो?
नाही, आत्ता तरी कोकणातल्या शेतीची परिस्थिती अशी आहे की आपल्यापुरतीच करता आली तरी खूप आहे, कारण सगळीकडेच माणसांची एवढं कमी आहेत माणसं की प्रत्येक घरात दोन दोन माणसंच आहेत.
तरी खूप. बरोबर
त्यामुळे जी काही शेती होईल ती निदान आपल्यापुरती तरी करता यावी असा आत्ता तरी कोकणातला उद्देश दिसतो.
बरोबर,
ॲक्च्युली ही खरी जर व्यापारी पद्धतीनं केली सगळ्यांनी एकत्र येऊन तर ही चांगली बेनिफिशरी होईल. पण अजून तरी सहकारातून एकत्र येऊन शेती करायची ही संकल्पना अजून तरी कोकणात तेवढी रुजत नाही आहे. ही नक्कीच रुजली गेली पाहिजे. मला वाटतं एक एका वाडीनं असेल किंवा एका गावानं असेल, सगळ्यांनी जर एकत्र आले आणि जर तीस चाळीस पन्नास माणसं झाली आणि प्रत्येकाचं शेत जर एक एक दोन दोन दिवस लावत गेले तर सगळ्यांचाच जो शेतीसाठी लागणारा कालावधी आहे तो कमी होईल आणि सगळ्यांनाच ही शेती करणं सुखावह होईल.
फायदा होऊ शकतो, त्यातनं फायदाही होऊ शकतो, एक कमर्शियली पण फायदा होऊ शकतो.
एक्झॅक्टली.
बरोबर. तर आता नितीन काका जो आता आपल्याबरोबर आहे, मी मगाशी काही माहिती दिली नाही, तर हा कोरल्या गावात त्याच्या लहानपणापासून आहे. शिक्षणासाठी काही काळासाठी तो बाहेर होता, कोल्हापुरात पुण्यात वगैरे होता, पण तो हा कोरल्यातच आहे. आणि वेगवेगळ्या प्रकारची त्यांनी आता मस्त असा पाऊस आलेला आहे. आपण जरा आडा आडोसात जाऊया, माझ्या मागे बॅग आहे, त्याच्यात ड्रोन वगैरे आहे, तर ते आपण ठेवूया आणि येऊया. तर नितीन काकाची माहिती अशी मी देऊ शकतो की एक आधुनिक शेतकरी की त्याचे बरेचसे व्यवसाय आहेत, त्याला शेती तर खरं जर म्हटलं तर करायची गरज नाही आहे, पण एक आवड म्हणून किंवा आपण म्हणतो ना की एक परंपरा म्हणून ही शेती त्यांनी सुरू ठेवलेली आहे आणि काहीतरी नवीन नेहमीच त्याची करायची एक उत्स्फूर्तता असते. आणि याच अनुषंगाने तो कुठल्याही शेतीचा, आता थोड्या दिवस अगोदर त्यांनी बांबूची लागवड केली, एक दोन दिवस अगोदरपर्यंत बांबूची लागवड होती, तर तीही जर आपल्याला योग मिळाला तर आपण बांबूची लागवड ही तुम्हाला दाखवू. आता पाऊस असल्यामुळे माईक काय मला वापरता येणार नाही, पण तरीही आवाज क्लिअर येईल असं आपण प्रयत्न करू. तर अगोदर तुम्हाला मी तरवी दाखवतो की तरवी कशा प्रकारे बांधली जाते किंवा काढली जाते. आता भाताचा जो एक तरवा असतो ना तो तुम्हाला जवळून दाखवतो कसा असतो तो. हा बघा, हा असा जेव्हा आपण तरवे काढतो तेव्हा हे असे खाली चिखलात असतात आणि मग ते काढल्यानंतर पेंड बनवली जाते आणि त्याची माती आहे ना ही काढली जाते. त्याच्यानंतर साधारणपणे हा असा दिसतो. ही त्याची मुळं आहेत आणि वर हे एक आपण भाताचा तरवा असं आपण म्हणू शकतो. हे बघा, आणि मग जेव्हा आपण ते टोपतो ना तेव्हा ते फक्त चिखलामध्ये असे टोपले जातात की हे झालेलं आहे. आता हे सिंगल होते, दोन जेव्हा तुम्ही टोपणार ना तेव्हा ते सुंदर असे तसे उभे राहतात. आता ही जी शेती होती ना इथे सगळीकडे पेरणी केली होती. हे बघा, आता ही जी आहे ना हे पूर्ण, हे बघा, हे जे तुम्हाला दिसतंय हे भाताची तरव आहेत सगळी. मग ती गोळा केली जाते आणि मग अशा प्रकारे पेंड्या तयार केल्या जातात. बघा, ही एक पेंड तयार केलेली आहे बघा.
आणि ह्या जे पेंड्या आहेत ते नंतर जिकडे नांगरणी केली आहे बघा, इथे आता चिखल केला जात आहे. त्याच्याने काय होणार की चिखलामध्ये भाताचा जेव्हा आपण टोपतो, भाताची तरवी जेव्हा टोपतो ना तेव्हा ती नीट राहते आणि माती पण चांगली लूज आणि सॉईल भुसभुशीत होते.
ते जमीन अं, नांगरणीचं काम करतं.
हां, पण ते चिखल का केला जातो भात लावायच्या आधी?
भात लावायच्या आधी चिखल, अं, भात हे चिखलातच लावलं जातं.
अच्छा,
भाताचा चिखलाशिवाय केल्याशिवाय भात लावणे होत नाही, कारण आपण जे अं, रोप काढलेलं असतं ना ते चिखलातच रोवलं जातं.
होत नाही. ओके, रोवला जाता. हां, म्हणजे बरोबर.
ह्याच्यासाठी चिखल करावी लागते. आणि याची मशागत मृग नक्षत्रात प दोनदा पहिल्यांदा उकळ आणि बेर करून ठेवावा लागतो आणि त्याच्यानंतर ह्याची चिखल केली जाते.
अच्छा अच्छा, का मस्त वाटतंय खरोखर. म्हणजे त्या शेतामध्ये तिथेही कोणाची तरी लावणी चालू आहे. हे बघा, आता आमचे कामगार एका मळ्यातली लावणी करून आलेले आहेत. बरोबर केलात ना लावणी बरोबर? हा, तांदूळ येतो ना चांगलो? हे का बघा काय केल्यानी आता. ओय श्लोक कहू, इथे श्लोक पण नांगरणी करतोय बघा. धावत आहे श्लोक, धावत आहे चिखल उडवत. <laughs> ही मज्जा, ही मज्जा अजून कुठेच नाही. ही जी मज्जा असते ना ही अजून कुठे अनुभवायला मिळत नाही. मस्त पाऊस पडतोय, नाश्ता पण आलेला आहे, चहा पण आलेला आहे. श्लोकचं वेगळंच काहीतरी चालू आहे. <laughs> टोपी निघाली रे, टोपी घाल, टोपी घाल. चला, इकडे चहा नाश्त्याची सोयही केलेली आहे. मॅडम, नाश्त्याला काय आहे आपल्याकडे?
पोहे, चहा आहे.
पोहे आणि चहा आहे बघा, स्पेशल चहा पोहे द्यायला बघा किती लांबून माणसं आपल्याला मागवलेली, आपण मागवलेली आहे.
स्पेशल.
एकदम प्रीमियम सर्व्हिस आपण देतोय बघा. पोहे आपले मित्रमंडळी आहेत ते ते खात आहेत. मड पॅक बघा, मड पॅक. श्लोक मड पॅक दाखव पायाला तुझा लावलेला मड पॅक. वा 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 वा, अरे थोबडा थोबाडा पण लावलाय. वा वा वा, मड पॅक. आता मगाशी आपण बघितलं, आता ब्रेक झालेला आहे, पोहे चहा मस्तपैकी झालेला आहे. आणि हा जो मळा आहे हा आपण आता नांगरणी करून घेतला आहे. त्याच्यानंतर जे केलं जातं ना, आता हे त्या मळ्यामध्ये खत टाकतायत. हे बघा,
काम कसा आटपुता ह्यात काय कळत नाही.
<laughs> मध्ये मध्ये टाक, घे तीन चार तीन चार घे.
हां, जरा पुढे जा आणि ठेव ठेव तिकडे एक दोन एक दोन. आपण पण थोडं हातभर लावूया कामाला, नाही तर म्हणतील मालवणातनं फक्त व्हिडिओ काढायला आले. <laughs> अजिबात नाही, आम्ही दु आम्ही दुसऱ्या पर्वातली कामं करणार आहे. असे जवळजवळ ठेवायचे, म्हणजे जेव्हा भात लावणी करणार ना तेव्हा त्यांना ते जवळपासमधनं ते पेंड सोडवून पटकन ते टोपता आले पाहिजेत. नितीन काका, हे आता आपण पेरणी केली आहे ती कुठल्या जातीचे बी आहेत, तांदूळ आहे?
हा पेन्ना सोनम सुपर बीटी असं हे बियाणं आहे आणि गेल्या वर्षी आपण वाडा कोलम केलं होतं, त्याचाही रिझल्ट आपल्याकडं चांगला आहे.
अच्छा, ओके, अच्छा, ओके,
आणि हे पेन्ना सोनम सुपर बीटी हे जास्त पिकाचं बियाणं म्हणून आत्ता त्यांनी पेन्ना सोनम कंपनीनं काढलेलं आहे, त्यामुळे ते यावर्षी आपण त्याची लागवड करतोय.
बरोबर, ते ट्राय करतो.
आपण इकडे बासमती वगैरे पण करून बघितला होता, पण बासमतीला जो एक प्रकारे त्या म्हणजे भात हवामान पण चालतं, पण भात तयार झाल्यानंतर जो एक वास येतो ना, म्हणजे त्यामुळे इथे जी रानडुकरं आहेत ती खूप त्याचा हे करतात, वाट लावतात, नष्ट करतात.
अच्छा, हवामान किंवा बरोबर, हां, नष्ट करतात, ती वाट लावतात, बरोबर,
त्यामुळे जनरली जी वासाची बियाणी आहेत ती आपल्याकडं वन्य श्वापदांमुळं होत नाही.
एवढं आपण लावू शकत नाही.
म्हणजे हां,
ओके, नाही जाणार नाही, वॉटरप्रूफ आता. हो, ह्याचा माईक फक्त तो नाही, तो आत ठेवला, आता बाकी आवाज येतो ना तसं. तर आता आपल्याला वाटते की शेती करणं म्हणजे कसं बी लावलं, पीक आलं आणि घरी बसून खाल्लं, तसं नसतं. बराचसा कॅल्क्युलेशन असतं. मगाशी नितीन काकांनी आपल्याला सांगितलं की पेरणी केल्यापासनं साधारण हवामान कसं आहे त्याच्यावरनं एक दिवसांचा अंदाजा लावावा लागतो की बाबा केव्हा कापणी होणार, केव्हा आपण लावणी करणार, आणि त्या सगळ्या कॅल्क्युलेशन हा एक शेतीमध्ये इन्व्हॉल्ड असतो. हे म्हणजे खरंच आपण म्हणतो ना की आधुनिकतेकडे आधुनिकतेकडे आपण किती वळलो तरीही एक ट्रेडिशनल कॅल्क्युलेशन असतो ना, तो आपल्याला नेहमी करावाच लागतो. तर आता नांगरणी केल्यानंतर आपण इथे खत टाकून घेतलेलं आहे आणि खत केल्यानंतर आपण जे पेंड आहे ना ती अशी पसरलेली आहे सगळीकडे, म्हणजे जेव्हा आपण टोपणार तेव्हा ते जवळजवळ प्रत्येकाला ती पेंड मिळाली पाहिजे. आणि नेक्स्ट आपण बघतोय ही लाईन दोरी आता ओढली जाते आहे. तिथे अनंत काका आहे, तिथे आता नितीन काका जातोय आणि ही लाईन दोरी ओढली जाणार आणि त्या लाईनीच्या बरोबर लागून ते एक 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 किंवा समजा दोन कांड्या हे टोपले जातात. त्याच्याने काय होतं की जेव्हा आपण भात लावणी करणार ना तेव्हा ती बरोबर एका रांगेत येते आणि मग जेव्हा आपण कापणी करतो तेव्हा ती सोपी जाते. मग आता इथे सगळ्या मावश्या ज्या आपल्या आहेत त्यांनी त्या पेंड आता हातात घेतलेली आहे आणि लाईन दोरी आता ओढलेली आहे. तिथे एक व्यक्ती आहे, अनंत काका आहे आणि इथे नितीन काका आहे. आणि बघा आता अशा प्रकारे ही टोपली जाते. साधारण दोन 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 कांड्या घेतले जातात.
तर मगाशी आपण जे इथे हे सगळे पेंड जे आपण टाकले ना, त्याचा उपयोग काय होतो बघ, की जशी जशी एक एक रेष पूर्ण होते ना तेव्हा दुसरी पेंड समजा हातातली संपली तर त्यांना ते जवळच बघा, आता जवळच त्यांना घेता येते. आता परत या कांड्या टोपल्या जाणार. साधारण एक दोन एक दोन कांड्या घेतल्या जातात आणि असे एका लाईनीत हे टोपल्या जाणार. आता तुम्ही एक बघताय की हे जे कांड्या आहेत ना हे ह्या दिशेने असे क्रॉस टोपले जात आहेत, सरळ टोपले जात नाही आहेत, क्रॉस टोपले जात आहेत. ह्याचं कारण मगाशी नितीन काकांना मी विचारलं की नितीन काका हे जे कांड्या आहेत ते आपण सरळ का टोपत नाही आहोत, क्रॉस का टोपत आहोत? तर एक खूप जास्त सायंटिफिक आपण असं म्हणू शकतो आणि एक लॉजिकल रिप्लाय त्यांनी दिला. तर तो म्हणाला की हे पुराच्या दिशेने, म्हणजे समजा आता भात लावणी आपण केली, टोपले, त्याच्यानंतर पूर आलं तर ज्या दिशेने पाणी शेतात भरतं ना त्या दिशेने, म्हणजे त्याच्या ऑपोजिट दिशेने, म्हणजे ती टोपलेली कांडी जी आहे ना त्याला जास्त म्हणजे नष्ट झालं नाही पाहिजे किंवा ती जास्ती हललं नाही पाहिजे. त्यामुळे त्या अशा दिशेने लावल्या जातात की पुराचं पाणी जर मागून आलं तर त्या कांड्या जे टोपलेल्या आहेत, ती जी भात लावणी केलेली आहे ना ती सुखरूप राहणार, त्याला जास्त काही म्हणजे नष्ट होणार नाहीत. आणि हळूहळू हळूहळू जसं खालची जे मुळं जे आहेत ते जेव्हा ते घट्ट होणार आणि जेव्हा ते पकडणार तेव्हा ती जी टोपलेली जी कांडी आहे ना ती ऑटोमॅटिक सरळ होणार तसं. तर आता मी त्याला विचारलं की बाबा प्रत्येक जण जेवढे पण इथले शेतमाळे आहेत ते सगळे ह्याच दिशेने लावतात का? तर म्हणाला नाही, ज्या ज्या शेतामध्ये ज्या ज्या दिशेने पुराचं पाणी वर येऊ शकतं किंवा नदीचं पाणी येऊ शकतं, समजा पूर आलं किंवा नदीतलं पाणी वर आलं काठावरनं, तर ते त्या शेतामध्ये त्या दिशेने ते ते त्यांचा तो कॅल्क्युलेशन असतं आणि त्या दिशेने ते लावतात. टेक्नॉलॉजी. तर आता नितीन काकांनी आपल्याला एक पारंपरिक पद्धतीने जसं आपण हे कांड्या आपण लावतो किंवा लावणी करतो आणि आता एक साधारण आपण एक म्हणू शकतो एक आधुनिक तऱ्हेने हे लावले जातात किंवा एका रेषेत लावले जातात, त्याचा फरक काय आहे आता आपण नितीन काका सांगणार आहे. नितीन काका, पारंपरिक लावणी जी होती ही कशा प्रकारे केली जायची अगोदर?
पारंपरिक लावणी जी होती ती पारंपरिक लावणी ही त्रिसूत्री पद्धतीने, म्हणजे आपण जसं म्हणून चिन्ह असतं, दोन दोन टिंब आणि त्याच्यामध्ये खाली तिसरं टिंब, या पद्धतीनं त्या रोपांची लागवणी होत असायची.
ओके
त्याच्यामध्ये तुम्हाला नंतर काही मशागत करता येत नाही. पण अशा प्रकारे जर एका लाईनमध्ये, म्हणजे ज्याला जपानी लावणी म्हणतात, अशा जपानी प्रकारची जर लावणी लावली तर या दोन रेषांच्या मधनं तुम्हाला नंतर चालता येतं.
ओके
त्याच्यामध्ये तुम्ही खुरपणी कोळपणी करू शकता. त्याच्यामध्ये युरिया ब्रिकेट नावाचं जे खत आहे ते जर तुम्ही एका आव्याच्या भोवती चार गोळ्या अशा पद्धतीनं जर टाकलात तर त्याचा रिझल्ट खूप चांगला मिळतो.
बरोबर. ओके
आपण जी रेग्युलर खतं टाकतो ही आपण त्या त्यावेळी टाकतो आणि ती लगेच पाण्यामध्ये विरघळून संपून जातात. पण युरिया ब्रिकेटचा जर तुम्ही वापर केला तर ती गोळी जोपर्यंत ह्या पिकाची वाढ होत असते तिथपर्यंत ते हळूहळू जमिनीतनं त्याला मिळत असतं.
बरोबर,
त्यामुळे युरिया ब्रिकेटचा रिझल्ट या प्रकारच्या लावणी पद्धतीला खूप चांगला आहे, असा आमचा गेल्या दहा वर्षातला अनुभव आहे.
खूप चांगला आहे. ओके,
हे बघ, त्या सगळ्या मावश्या बाय करा.
तर याच प्रकारे आपली प्रत्येक मळ्यातली भात लावणी ही झालेली आहे. आणि साधारण आता एक दिवाळीच्या सुमारास आपण कापणीला करू, हे सुरुवात करू ना, तर साधारण दिवाळीपर्यंत नवरात्र ते दिवाळीच्या मध्ये कापणी होणार.
नवरात्र ते दिवाळी याच्यामध्ये कुठेतरी कापणी.
पण त्याच्यामध्ये बेनावळी वगैरे करावी लागते ना?
हो, बेडणी करायला लागते,
हां, म्हणजे असं नाही की बाबा लावणी झाली आता डायरेक्ट आपण होय, तर त्याच्यानंतर खत वगैरे काय कधी लागलं किंवा एकदा मेंटेनन्सचं काय काम असलं किंवा असं वाटलं की बाबा काहीतरी रोगराई काय आहे तर त्यावर आपल्याला काही उपचार करावा लागतो.
कोळपणी करायला लागते.
तर लावणी झाली म्हणजे डायरेक्टली आता आपल्याला तांदूळ मिळणार अशातला नाही आहे प्रकार. तर खूप सुंदर असा अनुभव होता आणि नितीन काकांनी खूप चांगल्यारीत्या आपल्याला समजावून सांगितलं की हे पूर्ण प्रोसेस म्हणजे पेरणीपासून ते आता कापणी आपण नक्कीच दिवाळीमध्ये पण एकदा फेरी मारू आणि कापणी कशी होते. तर अशाच प्रकारे आपली भात लावणी झालेली आहे कोरल्यातली नितीन काकांकडची. खूप मज्जा अशी आपल्याला आली. तर होय, तर बरीचशी नवीन माहिती आपल्याला मिळाली. आणि श्लोकला इथे बरीच म्हणजे तीन चार वर्ष आम्ही इथे आणतो. त्याचं कारण हे आहे की जेव्हा आपण जेवण घेतो किंवा भात आपण घेतो तेव्हा आपल्याला शेवट म्हणजे त्याला नेहमी आम्ही सांगतो की शेवटचा कण पण आपल्याला खायचा आहे, आपल्याला तो असा ताट धुवायला टाकायचा नाही आहे. ह्याच्या मागचं कारण काय आहे ना हे दाखवायला त्याला इथे आणतो. कारण आपल्याला वाटतं की ठीक आहे ना, अभि एकच तर कण आहे, काय फरक पडतो, पण ते एक एक कण हे कशा प्रकारे लावला जातो, कशा प्रकारे मेहनत घेतली जाते त्या एकेका कणासाठी, तर हे त्याला कळलं पाहिजे लहान वयात. त्यामुळे आम्ही त्याला इथे आणतो. आज शाळा होती, शाळा बुडवली, पण शाळेतही काहीतरी शिकला असता, पण इथे पण नक्कीच तो आज काहीतरी शिकून घरी जाईल अशी अपेक्षा आहे. आणि तर चला सध्यासाठी एवढंच. अपेक्षा आहे हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओच्या खाली लाईक बटन आहे तो नक्की प्रेस करा आणि जर चॅनलवर नवीन आहात तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अशा छान छान कोकणातल्या व कोकणातल्या जवळपासच्या gaavgazali आम्ही तुमच्यापर्यंत नेहमीच आणत असतो. सध्यासाठी एवढंच. माझं नाव क्षितिज नारी, आपल्या यूट्यूब चॅनल गाव गजालीवरनं पुन्हा भेटूया.